नव्वद टक्के लोकांना माहीतच नसते की हाडांची ताकद नेमकी कशी वाढवायची. हे म्हणण्याचं कारण म्हणजे जीवन ऊर्जेत जेवढे रुग्ण येतात त्यापैकी बहुतांश लोकांचं म्हणणं असतं की डॉक्टर आम्हाला कॅल्शियमसाठी काहीतरी द्या किंवा माझं व्हिटॅमिन डी कमी आहे त्याच्यासाठी आम्ही काय घेऊ. तर मित्रांनो, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी आणि हाडांची झीज यांची एक साखळी असते. व्हिटॅमिन डी नसेल तर हाडांपर्यंत कॅल्शियम शोषलं जात नाही आणि त्यामुळे थकवा येतो, सांधे दुखतात, हाडं वीक होतात, नखं पांढरी होतात, केस गळतात, कष्ट नकोसे वाटतात. त्यामुळे आज मी तुम्हाला असे तीन पदार्थ सांगणार आहे ज्यांना खाल्ल्याने शरीरात कॅल्शियमची कधीही कमी होणार नाही. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी या तिन्ही पदार्थांचा एक असा फॉर्म्युला सांगणार आहे जो खाल्ल्याने कॅल्शियमची कमी भरून यायला मोठा फायदा होईल. जीवन ऊर्जामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जीवन ऊर्जाच्या मदतीने गेल्या सोळा वर्षात गुडघा आणि मणक्याच्या वेदनेने त्रासलेल्या हजारो व्यक्तींना पुन्हा वेदनामुक्त जीवन मिळालं आहे. शरीरात कॅल्शियमची कमी पूर्ण करणारा आणि ताकद वाढवणारा सर्वात पहिला पदार्थ आहे मखाना. मित्रांनो, मखाना म्हणजे कमळाची बी असते. या बियांना भट्टीमध्ये भाजल्यावर ती पॉपकॉर्न सारखी आकाराने मोठी होते, जिला आपण मखाना म्हणतो. मखाण्याची विशेष बाब म्हणजे यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळे मखाना हाडं आणि सांध्यांना मजबूत बनवतो, सांध्यांमधील ग्रीस वाढवतो. त्यामुळे चालता फिरताना होणारा सांध्यांचा त्रास कमी होतो. सांध्यांमध्ये एक प्रोटेक्टिव्ह लेअर असतं जे आपल्या हाडांना मजबूत आणि सुरक्षित ठेवतं, हाडांना एकमेकांना घासण्यापासून वाचवतं. मखाना या कार्टिलेजला टिकवून ठेवतं. त्याचबरोबर मखानामध्ये असे काही मिनरल्स असतात जे आपली एनर्जी लेवल वाढवतात, ज्यामुळे शरीरात उत्साह टिकून राहतो. जर तुम्ही हे फायदे ऐकून मखाना खायला सुरुवात करणार असाल तर ते नेमके कसे खायचे हे समजून घ्या. सर्वात आधी मखानांना तव्यावर थोडंसं शुद्ध देशी गाईचं तूप टाकून हलकंसं गरम करून घ्या. मखाने मऊ असतात, हलकंसं भाजल्याने त्यांच्यात कडकपणा येतो आणि ते चवीला चांगले लागतात. आता त्यांच्यावर थोडीशी काळी मिरी आणि हलकंसं मीठ टाकून मखाण्यांना गार होऊ द्या. गार झाल्यावर त्यांना तुम्ही स्नॅक्सप्रमाणे आरामात खाऊ शकता. किंवा मखाण्यांचा जास्त फायदा पाहिजे असेल तर अर्धी वाटी कोमट दूध घेऊन त्याच्यात गाईच्या तुपात भाजलेले एक वाटी मखाणे टाका आणि सकाळच्या वेळेस खा, याने पण भरपूर कॅल्शियम मिळेल. मित्रांनो, मखाण्यानंतर कॅल्शियम वाढवणारा दुसरा पदार्थ आहे बदाम. बदाम फक्त तुमची शारीरिक ताकदच नाही वाढवत तर तुमची मानसिक ताकद पण वाढवतं, ब्रेन स्ट्रॉंग करून स्मरणशक्ती मजबूत करतं. बदाम खाल्ल्याने तुमच्या नसा व स्नायू मजबूत होतात, त्याचबरोबर तुमची हाडे आणि सांधे देखील बळकट होतात, कारण बदामामध्ये कॅल्शियम आणि पोटॅशियमचं प्रमाण खूप जास्त असतं. बदाम सांध्यांमधलं ग्रीस वाढवतो आणि वाढत्या वयानुसार कमकुवत होणाऱ्या हाडांची पुन्हा घनता वाढवतो. बदाम खाल्ल्याने शरीरामध्ये नवीन रक्त बनवण्याची प्रक्रिया व्यवस्थित होते, त्याच्यामुळे शरीरात एक नवी ताकद निर्माण होते.
जर तुम्ही बदामाचा उपयोग करणार असाल तर तुम्ही दररोज सहा ते सात बदाम खाल्ले पाहिजेत. तसं तर तुम्ही त्यांना कच्चे किंवा भाजलेले बदाम पण खाऊ शकता, पण बदाम रात्री पाण्यामध्ये भिजवून सकाळी उपाशीपोटी त्याचे साल काढून खाल्ल्याने बदाम शरीरामध्ये लवकर ॲब्सॉर्ब होतात. तिसरा पदार्थ आहे अक्रोड. मित्रांनो, अक्रोडला ड्रायफ्रूटचा किंग मानलं जातं. अक्रोड तुमच्या हाडे आणि सांध्यांसाठी खूप महत्त्वाचं असतं. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, जे आपल्या हाडांमध्ये होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि ऑक्सिडेटिव्ह डॅमेजला कमी करतं. त्याचबरोबर ओमेगा थ्री फॅटी ॲसिड सांध्यांमधलं ग्रीस वाढवतं, सांधे लवचिक बनवून अर्थरायटिसने आलेली सूज पण कमी करतं. त्या व्यतिरिक्त अक्रोडमध्ये भरपूर प्रमाणात मॅंगनीज आणि कॉपर असतं, जे हाडांना आणि सांध्यांना मजबूत बनवतं. अक्रोडमध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स व त्याचबरोबर असे काही अँटीऑक्सिडंट्स असतात जे शरीराची एनर्जी वाढवतात, ज्यामुळे कमजोरी आणि थकवा दूर होतो. जर तुम्ही अक्रोड खायला सुरू करणार असाल तर दिवसातून तीन ते चार अक्रोड जरूर खा व खास करून सकाळी उठल्या उठल्या खा. जर अक्रोड रात्री पाण्यात भिजवून सकाळी खाल्ले तर ते अजून फायदा देऊ शकतात. हे तिन्ही पदार्थ अक्रोड, बदाम आणि मखाने तुमच्या शरीरातली कॅल्शियमची कमी दूर करण्यासाठी आणि कमजोरी दूर करण्यासाठी खूप फायदेशीर असतात. या पदार्थांचा एक विशिष्ट फॉर्म्युला पण आहे जो या तिन्ही पदार्थांना मिळून बनतो. आता एक पेन आणि वही घ्या आणि हा फॉर्म्युला व्यवस्थित लिहून ठेवा. पण तोपर्यंत एक महत्त्वाची सूचना आहे. जर तुमच्या गुडघ्याची गादी झिजली असेल, गुडघ्यामध्ये वेदना असतील तर गुडघेदुखीला दूर करण्यासाठी एकदा जीवन ऊर्जाला आवर्जून भेट द्या. जीवन ऊर्जाकडे गुडघेदुखीसाठी अत्यंत इफेक्टिव्ह असे नैसर्गिक उपचार आहेत, ज्यांच्या मदतीने आजपर्यंत शेकडो व्यक्तींना मोठा फायदा झाला आहे. गुडघेदुखीमुळे माणसांचं चालणं फिरणं बंद होतं, पण जीवन ऊर्जाने शोधून काढलेल्या या उपायांनी नैसर्गिकरित्या गुडघ्यांच्या वेदना दूर व्हायला मोठी मदत मिळते. जर तुमच्या ओळखीमध्ये कुणाला गुडघेदुखीचा असह्य त्रास असेल आणि त्या व्यक्तीला बरं व्हायचा मार्ग मिळत नसेल तर त्या व्यक्तीला जीवन ऊर्जेतील तज्ज्ञ डॉक्टरांना नक्कीच संपर्क करायला सांगा. तुमच्यामुळे कदाचित त्या व्यक्तीच्या जीवनात पुन्हा एक नवीन प्रकाश येईल. आता आपण व्हिडिओकडे वळूयात. जो फॉर्म्युला आपण बनवणार आहोत त्यासाठी मोठे मोठे शंभर दीडशे मखाने घ्या. या मखानांना खरपूस भाजून कडक होऊ द्या. त्याच्यानंतर अर्धा किलो बदाम घ्या. शक्यतो देशी बदामच घ्या, नाहीच मिळाले तर कॅलिफोर्नियाचे बदाम पण चालतील. अर्धा चमचा दालचिनी पावडर घ्या. त्याच्यानंतर पंचवीस तीस अक्रोड घ्या आणि तीन छोटे चमचे काळे तीळ घ्या. काळे तीळ नाही मिळाले तर पांढरे तीळ पण चालतील. आणि शेवटी बारीक केलेली खडीसाखर घ्या.
आता तुम्हाला काय करायचं आहे, बाकी सर्व पदार्थांना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बारीक झालेली पावडर हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायची. आता रोज सकाळी एक ग्लास गाईच्या गरम दुधामध्ये एक चमचा टाकून हा ड्रायफ्रूटचा मिल्कशेक प्यायचा आहे. जर तुम्हाला डायबिटीस नसेल तर तुम्ही चवीसाठी त्यात एक चमचा खडीसाखर टाकून पण पिऊ शकता. जर सांगितलेला मिल्कशेक तुम्ही सकाळी नाश्त्याच्या आधी घेतला तर शरीराला त्याचे मोठे फायदे दिसतात. बऱ्याच जणांचं तर याने पोट पण भरेल, भरपूर एनर्जी मिळेल आणि नाश्ता करायची गरज पण लागणार नाही. हा उपाय तुम्ही काही दिवस केल्याने तुमची हाडे पुन्हा मजबूत होतील, चालताना फिरताना होणारे सर्व त्रास कमी होतील, शरीरात एक नवी ताकद येईल, त्वचा चमकदार आणि केस स्ट्रॉंग होतील, तुमच्या नसा मजबूत होऊन नसांमध्ये एक नवीन ताकद येईल, चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचं तेज येईल. हा असा एक फॉर्म्युला आहे ज्याने तुमच्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत संपूर्ण शरीराला मोठा फायदा होईल. म्हणून तुम्ही हा फॉर्म्युला एकदा नक्की करून बघा. मला हे माहित आहे की तुम्ही मला एक प्रश्न नक्की विचारणार की हे नेमकं किती दिवस खायचं आहे, पण मित्रांनो हे काय औषध नाहीये. हा एक असा नैसर्गिक फॉर्म्युला आहे जो तुम्ही जोपर्यंत पाहिजे तोपर्यंत खाऊ शकता. हे कोणत्याही ऋतूत खाल्लं तरी चालेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी फायद्याच्या वाटल्या तर व्हिडिओला एक लाईक आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुमचे गुडघे झिजले असतील, स्लिप डिस्क, सायटिका किंवा गुडघ्याचे कॉम्प्लिकेटेड त्रास असतील तर एकदा JIVAN URJA अस्थि चिकित्सालयात येऊन गुडघे आणि मणक्यांच्या त्रासांसाठी विशेष रूपाने बनलेल्या प्रभावी नैसर्गिक उपचारांची आवर्जून माहिती घ्या. साल दोन हजार नऊ पासून हाडांच्या वेदनेने त्रस्त हजारो व्यक्तींना जीवन ऊर्जाचा मोठा फायदा झाला आहे. जर योग्य वेळी तुम्ही जीवन ऊर्जाला संपर्क केला तर तुमच्या आयुष्यामध्येही पुन्हा एक नवीन आनंद येईल. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.